HM Ghatmatha news.
सांगलीत तलवारीचा साठा पकडला, एकाला अटक, 65 हजारांचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलिसांची कारवाई. सांगली शहरात विक्रीसाठी आणलेल्या धारदार तलवारींचा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून तलवारी, दुचाकी असा 65 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. भगतसिंग विक्रमसिंग शीख, वय वर्ष 21, राहणार जुना कुपवाड रोड, नेहरू रोड, सांगली असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. विशालगड येथील तणावाच्या पार्श्वभूमीवर सांगली शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अवैधपणे शस्त्रे बाळगणारे तसेच विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सांगली पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी शहर पोलिसांना दिल्या आहे. त्यानुसार निरीक्षक मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पथक अशा व्यक्तींचा शोध घेत होते. यावेळी एक तरुण आष्टा रस्त्यावर कृष्णा नदीजवळ तलवार विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकातील संतोष गळवे यांना मिळाली. नंतर पथकाने सापळा रचून शीख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील दुचाकीला बांधलेल्या पोत्याची तपासणी केल्यानंतर त्यामध्ये तलवारी सापडल्या. त्यानंतर त्याला अटक करून दुचाकी व तलवारी जप्त करण्यात आल्या. त्याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सांगली शहरचे पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, वरिष्ठ निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक महादेव पवार, संदीप पाटील, सचिन शिंदे, मच्छिंद्र बर्डे, विनायक शिंदे, गौतम कांबळे, योगेश सटाले, संदीप कुंभार, गणेश कांबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली.
HM Ghatmatha news.